श्रीअरविंद राजकीय जीवनामध्ये अतिशय अग्रणी असे नेते होते असं आपल्याला माहिती आहे. आणि त्याच दरम्यान म्हणजे 1907-8च्या दरम्यान जेव्हा विष्णू भास्कर लेले यांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं आणि ते दोघंही जण 3 दिवसपर्यंत ध्यानावस्थेत होते आणि तेव्हा त्यांना श्री अरविंदांना शांत ब्रह्माचा साक्षात्कार झाला अवघ्या 3 दिवसामध्ये. आणि तो जो साक्षात्कार झाला, ती जी काही अवस्था त्यांना प्राप्त झाली ती पुढे तशीच कायम होती. आणि त्याच्यानंतर लगेचच त्यांना मुंबईला राजकीय दौऱ्यावर जायचं होतं, तिथे त्यांना भाषण द्यायचं होतं. तेव्हा त्यांनी लेले महाराजांना विचारलं की मी आता अशा स्थितीमध्ये आहे, अशा स्थितीमध्ये म्हणजे कशा, तर हे जे आंतरिक आपलं अंग आहे त्याच्यामध्ये ते स्थित होते, त्यामुळे ह्या बहिर्वर्ती चेतनेने जी कामं करायची ती मी आता करू कशी, कारण मी इतका त्याच्यामध्ये रममाण झालेलो आहे. असं जेव्हा लेले महाराजांना त्यांनी विचारलं तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं की काही हरकत नाही, तुम्ही फक्त जमलेल्या श्रोतृवंदाला वंदन करा आणि तुमच्या मुखातनं ईश्वर बोलेल. ते त्या पद्धतीने झालं. मला इथे आणखीन एक गोष्ट त्याच सुमारास जी घडली त्याच्याकडे आपलं लक्ष वेधायचं आहे. त्याच सगळ्या दौऱ्याच्या दरम्यान श्री अरविंद मुंबईमध्ये अगदी गजबजलेल्या भागामध्ये मित्राच्या घरामध्ये राहत आहेत आणि त्या घराच्या गॅलरीमध्ये ते उभे आहेत आणि खालनं सगळं जे जनजीवन चालू आहे ते जनजीवन ते पाहता आहेत. आणि त्यांना तेव्हा तिथे असा अनुभव आला की हे सगळं जे खालचं जनजीवन आहे ते एक प्रकारे छायावत आहे, आभासी आहे, त्याला सत्य आहे असं वाटावं असं ते दिसत नव्हतं, असं त्यांनी ते वर्णन करून ठेवलेलं आहे. म्हणजे जसजसा साधक अंतरंगामध्ये प्रवेश करायला लागतो तसतशी ही बहिर्वर्ती चेतना ही त्याला बाह्यवर्ती आहे, वरकरणी आहे, वरवरची आहे अशी वाटायला सुरुवात होते.